ह्यांना माहितच नाही. ह्यांना का माहित नाही ती मी सांगतो. केंद्र सरकारच्या योजना जिल्ह्यात राबवायच्या, त्याचा आढावा घेते दिशा समिती. दिशा समितीचा अध्यक्ष असतोय खासदार आणि सचिव असतोय कलेक्टर आणि सगळे आमदार असते सदस्य. तुमच्या मंत्र्याला, तुमच्या बाकीच्या पाच आमदाराला विचारा की एका तरी दिशा समितीच्या मिटिंगला तुम्ही हजर राहिले का? एका बी नाही. वर्षातून चार वेळेस मिटिंग होत्या एका वर्षाला, म्हणजे पाच वर्षाच्या एका सुद्धा मिटिंगला नाहीत वीस पैकी एका. मग यांना कळणार कसं आहे की खासदाराचा दिवा कुठं लागलाय ती, म्हणून माहिती नाही. बांधवांनो, ही परिस्थिती आहे. आता आमच्या जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष पालकमंत्री आहे म्हणून आम्ही जात नाहो का? आपण सदस्य आहोत, सदस्याचा अधिकार पाठवतोच की. मग जिथं अध्यक्ष खासदार आहे म्हणून त्याचं फक्त मान सन्मानामुळे जायचं नाही असं असतंय का? आपण कुणासाठी निवडून आलो? आपण जायलाच पाहिजे, पण त्यांना मान सन्मान पाहिजे. जिथं मी अध्यक्ष आहे तिथं कमीपणा करायला कशाला येते पालक पनीर? कोणी आलं नाही.